नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. उत्तर भारतातून पावसाचा जोर भयंकर वाढलेला दिसून येतोय. भयंकर म्हणजे पूर येण्यासारखा किंवा ढगफुटीसारखा पाऊस उत्तर भारतातून होणार आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा नागपूर, अकोला परिसरात पावसाचे ढग दाटून आले आहेत. हलकामध्ये पाऊस पडण्याची शक्यता रात्रीतून वाटत आहे. आणि तरी ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर रात्रीतून सावंतवाडी, पणजी, रेवणा, दांडेली या भागात हलका मध्यम पाऊस आहे. बेळगाव साईडला पावसाची शक्यता नाही आहे. रत्नागिरी, राजापूरला हलका मध्यम पाऊस आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणीला पावसाची शक्यता काही नाही आहे. आणि इकडे पुढे जर पाहायला गेलं तर चिपळूण, रत्नागिरी परिसरातसुद्धा हलका मध्यमसा पाऊस आहे. आणि इकडे सातारा, कराड, वडूज, विट्यालासुद्धा झाला तर नसेल तर नाहीच आहे, पावसाची शक्यता नाही आहे. गोरेगाव, खापोला खापोलीला हलका मध्यम पाऊस आहे. पुणे, जेजुरी, खेड परिसरात पावसाची शक्यता कमी आहे. पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, जुन्नर ह्या भागात हलका मध्यम पाऊस दिसून येतो. आणि उर्वरित भागात पावसाची शक्यता कमी वाटते. इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूरला हलका मध्यमसा पाऊस दिसून येतो आहे. उर्वरित भागातून त्या हलकासा पाऊस असेल असं वाटतं. खामगाव, अकोला, करंजा, अकोट, अमरावती, अचलपूर ह्या भागातून हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती भागातून अचलपूर, वारुड, मुलटी, सासूर, कुंडली ह्या भागात हलका मध्यमसा पाऊस दिसून येतोय. रात्रीतून अमरावती, करंजा, यवतमाळ, आर्वी, वर्धा आर्वी वर्धा ह्या परिसरात हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. हे उद्याच्या दुपारपर्यंतचा हवामान अंदाज आहे. तिथून पुढे पाहूया. चंद्रपूर, गडचिरोली, माकोनाला हलका मध्यमचा पाऊस आहे. साधारण बारा वाजेपर्यंतचा अंदाज धरूया दुपारपर्यंतचा. नागपूर, उमरखेड, भंडारा, घोटी, गोंदिया, देसाईगंज, डोंगरगंज हे डोंगरगड ह्या भागात हलका मध्यमचा दुपारपर्यंत पावसाची शक्यता आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर सोलापूर, सांगली, हैदराबाद म्हणजे तेवीस चोवीस दक्षिण महाराष्ट्रातून, उत्तर कर्नाटकातून आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातून सव्वीस सत्तावीस आहे. पूर्व महाराष्ट्रात तेवीस चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान पहाटेचं आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या पावसाचा जोर परत वाढणार आहे दुपारनंतर. आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उद्याचं तापमान दुपारचं पाहायला गेलं तर सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान दक्षिण महाराष्ट्रातून दिसतंय. आणि पूर्व महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर एकतीस बत्तीस तेहतीस सेल्सिअस तापमान दिसत आहे.
जळगाव परिसरात, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तीस एकतीस सेल्सिअस तापमान दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रात सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान दिसते. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्या विदर्भ परिसरातून पावसाची शक्यता जोर वाढताना दिसतोय. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस टिकून आहे. उद्या पाहायला गेलं तर वलसाड, नाशिकचा पश्चिम भाग मुसळधार पाऊस सांगते. नंदुरबार, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हलका मध्यम पाऊस आहे. पालघर, मुंबई, पुण्याचा पश्चिम भाग मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड हलका मध्यमचा पाऊस दिसून येतोय. मॉडेल दर्शवते दापोली, रत्नागिरी मुसळ मुसळधार ते अतिवृष्टी. साताराचा पश्चिम भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. सांगलीला हलकासा पाऊस दिसून येते. पणजीचे शिर्शीपर्यंत मध्यम ते मुसळधार पाऊस. गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल, दावणगेरे हलका मध्यमचा पाऊस दिसून येत आहे. शिर्शी, कोल्हापूर, चिकमंगळूरला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दावणगेरे परिसरात हलकासा पाऊस, इतरत्र पावसाची शक्यता हलकीशी वाटत आहे. इकडे महाराष्ट्रात मजलगाव, बीड, काईज, जामखेड, करमाळा, परळी ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. छत्रपती संघ संभाजीनगर, छत पैठण, जालनाला हलका मध्यमचा पाऊस सांगत आहे. लोणार परिसरातून जरा पावसाचा जोर वाढताना दिसतोय. इकडं शिडोल, चिखली ह्या भागात हलकासा पाऊस आहे. बाकीच्या ह्याच्यात बघायला गेलं तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंडिया ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या आहे. तिथून पुढे आणि विदर्भकडं जाताना करमाळा, बार्शी, पे पेठ, लातूर, परळी, काळीज, बीड ह्या भागात, मजलगाव ह्या भागात मध्यम ते जोरदार. लातूर, उदगीर, अहमदपूर, निजामाबाद, रबकबनटी, बेतर ह्याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जिंतूर, नांदेड, हिंगोली, उमरखेड ह्या भागात मध्यम ते हलका मध्यमचा पावसाची शक्यता आहे. परळी भागात सुद्धा हलका मध्यमचा पाऊस आहे. उमरखेड, हिंगोली, जिंतूरला सुद्धा हलका मध्यमचा पाऊस दिसून येतोय. एकंदरीत पाहता उद्या पावसाचा जोर वळीव स्वरूपात असेल. लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर ह्याही भागातून पावसाचा जोर आहे. यवतमाळ भागात पावसाचा जोर अधिक दिसून येत आहे. अकोला, अमरावती, आर्वी, वारुड ह्या भागात मध्यम ते मुसळधार, काही आर्वी, वारुड, अमरावती परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता सुद्धा सांगत आहे. अतिवृष्टीचा भाग पाहायला गेलं तर आर्वी, को कोंडली, नागपूर, भंडारा, घोटी, सासूर, वारुड ह्या भागात अतिवृष्टीचं प्रमाण होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, मकोना, वाणी, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज ह्या भागात सुद्धा मध्यम ते अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. आणि देसाईगंज, गडचिरोली मध्यम ते मुसळधार आहे. कापशी परिसर हा हलका मध्यम पाऊस शक्यता दिसून येत आहे. गोंदिया, भंडारा, वारण वारासिवनी ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.